कोपरगाव शहर पोलिसांनी शस्त्र तयार करणाऱ्या कारखान्यावर छापा टाकत नवनवीन तयार करत असलेल्या तलवारीसह अठरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामुळे खडकी परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी या प्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अद्याप दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सविस्तर वृत्त असे, कोपरगाव शहरातील खडकी प्रभागात छुप्या पद्धतीने सुरू असलेल्या कारखान्यात मोठ्या प्रमाणात धारदार शस्त्रे बनविण्यात येत असल्याच्या गुप्त बातमीच्या आधारे शहर पोलिसांनी दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी साडेपाचच्या दरम्यान खडकी परिसरात पत्र्याच्या शेडमध्ये धारदार शस्त्रे बनवणाऱ्या कारखान्यावर छापा टाकून तो कारखाना उद्ध्वस्त केला आहे. यावेळी शहर पोलिसांनी नवनवीन तयार केलेल्या तलवारी, शस्त्राला धार देण्यासाठी लागणाऱ्या सात चकत्या, लोखंडी आयरन, वेल्डिंग मशीन, हातोडा, दहा हजार किमतीचे दोन मोबाईल असा एकूण अठरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. बघूयात सविस्तर. लोकशास्त्र न्यूजसाठी दिशा कडनर, कोपरगाव.